जय जिजाऊ, जय शिवराय. मत माझं, प्रतिक्रिया तुमची, यामध्ये आपलं सहर्ष स्वागत. मित्र, तुम्ही काल पेपर वाचले असतील, टी व्ही पाहिले असेल किंवा मीडियामधून बातमी आपल्या कानावर पडली असेल, पण त्याच बातमीचा उहापोह करण्यासाठी मला काही वेळ आपला घ्यावासा वाटला म्हणून मी आपल्यासमोर येत आहे. ज्या आरक्षणासंदर्भात आज दोन हजार दोनपासून मनोजदादा जरांगे पाटील या आरक्षणाचा लढा लढत आहेत आणि या आठ ते दहा महिन्यामध्ये अतिशय धाडसाचं आणि सर्वात मोठं, ज्याची गिनीज बुकात नोंद व्हावी असं आंदोलन छेडलं गेलं. कोटीच्या दीड कोटीच्या सभा झाल्या, तरीही सरकारला जाग आली नाही. सरकारचं डोकं ठिकाणावर नाही. सरकार वेगळं वेगळंच करण्याच्या मार्गावर आहे. पण यातून मला असं वाटतंय, सरकारनं कालचा नि निकाल ऐकला असेल का? सरकारच्या कानाचे पडदे उघडे असतील का? शंका आहे बाबा. कारण आत्तापर्यंत जरांगे पाटलाविषयी बोलणारे त्यांचे प्रवक्ते असोत किंवा आणखी काही वक्ते असोत, ते म्हणायचे जरांगे पाटलाचं शिक्षण किती, जरांगे पाटलाची बुद्धिमत्ता काय आणि त्यांना यातलं कळतंय काय. ज्यावेळेस जरांगे पाटलांनी सांगितलं आम्हाला दहा टक्के आरक्षण नको आहे, आम्हाला पन्नास टक्क्याच्या आतलं आरक्षण हवं आहे आणि ओबीसीमधून हवं आहे, त्यावेळेस त्यांची टिंगल टवाळी उडवल्या गेली. पण मित्र हो, ज्यावेळेस सरकारनं जर कान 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 उघडे ठेवून निकाल ऐकला असेल बिहारचा सर्वोच्च न्यायालयाचा, तिथे पासष्ट टक्क्यापर्यंत जे S C S T O B C यांना रिझर्वेशन आरक्षण दिलं होतं ते कोर्टाने रद्द बातल ठरवलं आहे आणि पूर्वीचंच पन्नास टक्क्याचं आरक्षण लागू राहील हे सूतोवाच करून संपूर्ण नितीश कुमार मुख्यमंत्री असतानाच्या काळातल्या पूर्ण याचिका रद्द बातल ठरवल्या आहेत. हा आहे तेथील बिहारच्या न्यायालयाचा निकाल. यावरून तरी जरांगे पाटील जे बोलत होते ते सत्य आहे की असत्य आहे हे तुम्ही ठरवा. आणि त्यांना विरोध करणारे म्हणत होते ओबीसीच्या ताटातलं नको, वेगळं आरक्षण द्या. कारण प्रत्येकाला माहीत आहे, सुरुवातीला पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना त्यांनी आरक्षण दिलं सोळा टक्के, ते टिकलं नाही. राणे समितीचं होतं, ते टिकलं नाही. देवेंद्र फडणवीसनं बारा टक्के शिक्षणात तेरा टक्के नोकरीत दिलं, ते टिकलं नाही. मग आता हा दहा टक्के आरक्षणाचा घाट कशासाठी?
कळत नाही. आणि पुन्हा म्हणतात मनोज जरांगे पाटील हट्टी आहेत, त्यांना यातलं काही कळत नाही, कायदा कळत नाही. अरे बाबा, कायदा करण्याची गोष्ट वेगळी. तुम्ही सरळ सरळ हैदराबाद गॅजेट, मुंबई गॅजेट आणि सातारा गॅजेटचा विचार करा. आणि एकोणीसशे नव्वद पूर्वीचा जी आर तुम्ही पहा, ज्या वेळेस एकोणीसशे पन्नास नंतर मराठा समाजात यादीमध्ये एकशे ऐंशी क्रमांकावर होता, एक एकशे एक्क्याऐंशी क्रमांक तर गायब आहे आणि एकशे ब्याऐंशीला माळी, एकशे त्र्याऐंशीला तेली, नंतर वंजारी अशा काही जाती होत्या. त्या एकोणीसशे चौऱ्याण्णवच्या दृष्टीमध्ये एकोणीसशे एकशे ऐंशीवाला मराठा गायब झाला आणि ब्याऐंशी, त्र्याऐंशी आणि चौऱ्याऐंशी या जाती ओबीसीमध्ये समाविष्ट केल्या. तरी आम्ही आकस केला नाही, आम्ही विरोधात गेलो नाही. कुणालाही आरक्षण दिलं तरी आमची त्याला ना नाही, कारण त्यावेळी आम्हाला त्या आरक्षणाची गरज वाटली नाही. आमच्याकडे जमीन जुमला होता, पण तो आज राहिलेला नाही. पन्नास एकरावरची शेती पन्नास गुंठ्यावर आलेली आहे आणि इथेच गरजवंत मराठ्याचा लढा लढण्यासाठी मनोजदादा जरांगे पाटील वारंवार सांगत आहेत. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी घटनेत लिहिलेलं आहे, प्रत्येक दहा वर्षानंतर या आरक्षणाचं फेरमापन व्हावं आणि ज्या जाती समृद्ध झाल्यात त्यांना बाहेर काढल्या जावं आणि ज्या कमकुवत झाल्यात त्यांना आत घेतल्या जावं. इथे एक आम्हाला फार तर त्याचा कोणी विचार करणार आहे का? जे विरोधी पक्ष नेते म्हणून घेतात ते मराठा समाजाच्या आंदोलनाकडे कधीही फिरत नाहीत, कारण विरोधी पक्ष नेता हा संपूर्ण राज्याचा असतो, कुठल्याही विशिष्ट समाजाचा नसतो. आणि ते आठ दिवसामध्ये एका समोर येऊन डोळ्यातून आसू ढाळून मुख्यमंत्र्याला फोन लावून विनंती करतात की याच्याकडे लक्ष द्या, शिष्टमंडळ पाठवा. हीच हीच कीव कणीव पूर्वीच्या आठ दहा महिन्यात जी चार पाच उपोषण झाली तेव्हा का आली नाही? आणि विरोधी पक्षनेत्याला जे त्यांच्या उपोषण करतात लक्ष्मण हाके आहे तो फार विद्वत्त कर्तृत्ववान आहे असं सांगतात आणि संविधानाची गोष्ट करतात. संविधानाचा अभ्यास जर लक्ष्मण हाकेला आहे म्हणूनच तो म्हणतो की पन्नास टक्केच्या वरच द्या, म्हणजे यांचं कधीच टिकू नये. पण याचा अभ्यास तर हाच अभ्यास विरोधी पक्षनेत्यालाही असेल, म्हणून मराठ्यांना आरक्षण मिळू नये ही त्यांची भावना आहे. मित्र हो, एक वरून चौदा खासदार काँग्रेसचे झाले, ते वडेट्टीवारांना देखवत नाही. कारण राहुल गांधींनी, माझ्या लक्षात नाही, कुठल्या तरी एका सभेतून जाहीर सांगितलं होतं की मी मुसलमानांना सुद्धा आरक्षण देणार आणि मराठ्यांच्या सुद्धा आरक्षण देणार, आम्ही आरक्षणात काय फेरबदल करायचे ते करणार. हे वडेट्टीवारांच्या कानावर आलं नाही असं मला वाटतंय. पण त्याच कारणामुळं तुम्हाला मतं मिळाली. तुमचा काँग्रेसचा परफॉर्मन्स वगैरे काही नाही, लोक तुमच्याकडे अनुकूल नाहीत किंवा मोदीला विरोध म्हणूनही तुम्हाला मतदान झालेलं नाही. ते केवळ आरक्षणापोटी आणि मराठा समाजानं आणि मुस्लिम समाजानं, दलित समाजानं केवळ आरक्षणाच्या मुद्द्यासाठी आणि फडणवीस विरोध म्हणून तुम्हाला मतदान केलेलं आहे. तुम्ही एक ते चौदा झालात, पण तुमचे चौवेचाळीस ते चार करायची ताकद याच मराठा, मुस्लिम आणि बौद्ध बांधवामध्ये आहे. तुम्ही शेफारल्यासारखे करू नका, डोक्यात सत्तेची हवा घालू नका. आणि माझं सरकारलाही हेच सांगणं आहे की तुम्ही गाफील राहू नका. तुम्ही ओबीसीचं आंदोलन आणि मराठा आंदोलन हे दुही माजवून जातीय द्वेष पसरू नका. यामध्ये निर्णय करा, योग्य तो मार्ग काढा आणि पन्नास टक्क्याच्या आत आरक्षण द्या. नसता आमच्यासाठी बीजेपी आणि काँग्रेस दोन्ही एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. आम्ही याचा कधीही विचार करणार नाहीत आणि तुम्हाला योग्य वेळी योग्य धडा ही महाराष्ट्रातील जनता शिकवल्याशिवाय राहणार नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.